यस, नमस्कार मित्रांनो, मी एस टी सी निलंकार शिंदे. आज आम्ही उभे आहेत सोमेश्वर पट्ट्यामध्ये आणि इकडे बघतोय आपण दोन महिन्याची ही लागण आहे, ज्याचा बीज प्रक्रियेपासून आपण सुरुवात केली होती. ही दोन महिन्याचा ऊस आहे. रवी साहेब निंबाळकर हे आपले इथले शेतकरी आहेत आणि यांच्या प्लॉटवर आल्यानंतरनं एकरभर हा ऊस आहे आणि एकरभराचा हा दो एक महि दोन महिन्याची ही लागण आज आपण बघतोय. फुटव्यांची जी संख्या आहे ती अतिशय सुंदर दिसते आणि जो कलर म्हणतो पानामधला तो सुद्धा सुंदर पद्धतीचा आहे. तर आज ही विजिट दिल्यानंतरनं, वापरल्यानंतरनं निंबाळकर साहेबांचं काय मत आहे आपण ऐकून घेऊया. बोला साहेब.
ह्याच्यामध्ये म्हणजे ग्रो मॅजिकचा वापर केला याच्यामध्ये.
बर
सुरुवातीपासूनच चार पिशव्या टाकल्या होत्या.
बर
त्याच्यानंतर मग फवारणी बाकी आहे, करायची अजून फवारणी.
अजून फवारणी बाकी आहे त्या ऑलिव्हची फवारणी, भूअस्त्र टाकलंय चार बॅग आपण आणि ग्रो मॅजिक आणि ऑलिव्हच्या अजून फवारण्या बाकी आहेत आपल्या, बाकी आहेत.
बुवा बुवा हा चार बॅगा टाकल्या. फवारणी करायची आता. हा, बाकी आहे.
मग आता हे दिसताना रिझल्ट कसा दिसतोय तुम्हाला? समाधानकारक वाटतोय कसा कसा वाटतोय आहे?
समाधानकारक, समाधानकारक, समाधानकारक.
बघा मित्रांनो, इंडिया ॲग्रोच्या शेतीमुळं आज फुटवा पण चांगला निघाला आहे. अजून ह्याचं श निंबाळकर साहेब बरंचसं काही सेटिंग करतायत. अजून फुटवे जो मोठा कोंब आलेला आहे तो काढून अजून फुटवे त्याचा जो पोचला जाईल अशा पद्धतीनं त्याचं सेटिंग अजून चालू आहे. तर मित्रांनो, ही इंडिया ॲग्रोची कमाल आहे की अशा पद्धतीचा दोन महिन्याचा हा ऊस असा दिसतो.